निर्भया डॉक्टर यांनी यापूर्वी काही तक्रार केली होती का आणि असल्यास त्यावर कार्यवाही का झाली नाही, या सर्व मुद्द्यांची सखोल चौकशी केली जाईल. सर्वात खंतजनक बाब म्हणजे काही विरोधी पक्षनेते आणि काही माध्यम प्रतिनिधी या अतिशय संवेदनशील आणि प्रकरणावरही निर्लज्जपणे राजकारण करतायत. सुप्रीम कोर्टाच्या स्पष्ट आदेशानुसार अशा प्रकरणात जात, धर्म, पीडितेचा तिचा चेहरा सुद्धा उघड करायचा नसतो. इतकी महत्वाची गोष्ट दुर्लक्षित केली जाते, हे खरंच दुर्दैव आहे. संवेदनशीलता आणि जबाबदारी या राजकारणापेक्षा आणि बातमीपेक्षा मोठ्या आहेत, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. या निर्भया डॉक्टरला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. दोषींना कायद्याच्या कचाट्यात आणून कठोरात कठोर शिक्षा होणारच, हा देवाभाऊंचा शब्द आहे. पोलिसांचा अधिकचा तपास सुरू आहे. सीडीआर असतील, व्हॉट्सअप असतील, रिट्राईव्ह करायचं काम सुरू आहे. त्यामुळे यातून कुणीही सुटणार नाही. या घटनेतून अजून एक गोष्ट पुन्हा अधोरेखित करणे, ती म्हणजे कार्यस्थळी काम करण्याच्या ठिकाणी लैंगिक लैंगिक छळवणुकीपासून महिलांचं रक्षण करणारा विशाखा कायदा, sexual harassment at workplace, अधिक प्रभावी आणि कडक करणं काळाची गरज आहे. यापूर्वी सुद्धा या विषयावरती विधान परिषदेत मी मागणी केली होती आणि त्यानंतर कामगार मंत्री आकाशजी फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात विशेष बैठक मंत्रालयात पार पडली. खाजगी असो किंवा सरकारी आस्थापनेत या कायद्याची अंमलबजावणी व्हायलाच हवी, कारण प्रत्येक महिलेला सुरक्षित कार्यस्थळ आणि न्यायाचा विश्वास मिळणं हे सरकारचं आणि समाजाचं दोघांचंही कर्तव्य आहे. आणि मला विश्वास आहे की देवाभाऊ याबाबत लवकरात लवकर निर्णय घेतील, ही अंमलबजावणी प्रभावी करतील. हीच निर्भया डॉक्टरसाठी खरी श्रद्धांजली असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.